हे या ठिकाणी सभेच्या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. तरी आमच्या एखतपूर नगरातील महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्याकडून, सर्व नागरिकांकडून त्यांचे हार्दिक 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 स्वागत. तसेच अरविंद पाटील साहेब, शिवसेना तालुका अध्यक्ष यांचे देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. सर्व नागरिकांना, सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की त्यांनी सभेच्या ठिकाणी आतमध्ये बसून घ्यायचं आहे. लवकर
मी विनंती करतो की त्यांनी आम्हा सर्वांना थोडंसं मार्गदर्शन करावं. संग्राम सिंह पाटील.
नमस्कार ग्रामस्थ मंडळी, सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावर समोर उपस्थित असणारा मतदार बंधू भगिनी, या लोकसभा माढा विधानसभेच्या दृष्टीनं मी काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. फार जास्त वेळ न घेता थोडं बोलू, पण मोजकंच बोलू की मी शहाजीबापूंच्या सारखं बोलू जरी शकत नसलो तर लबाड मात्र बोलणार नाही. हे पहिली गोष्ट तुम्हाला. प्रामुख्याने हे इलेक्शन सुरू झालं, ही विचारधारेवर सुरू होणार इलेक्शन. एक ठिकाणी मोदी विचारसरणी होती, एक अँटी मोदी विचारसरणी सुरू झाली. मोदीशाहीनं काय सुरू केलं तर दडपशाही सुरू केली. जो विरोध करतो तो पैशानं वाकवायचा, पैशानं नाही वाकला तर त्याची कामं बंद पाडायची. तिसरी गोष्ट, त्यांनी नाही ऐकणं झाला तर जेलमध्ये टाकायचा. हे सगळे हातखंडे वापरून झाले आणि आज जी उरलेली जनता आहे त्यांना प्रचंड विरोध करते ती स्वाभिमानी जनता आहे. नाहीतर बाकीच्यांनी जी दावणीला बांधली गेलेली आहे ती सगळी जनता. आपल्यावर जे खासदार आहे तर लादलेला खासदार आहे, ही काय प्रेमानं निवडून दिलेला खासदार आपण नाही. एकदा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली फसलं, आता फसून चालणार नाही. ही लादलेला खासदार परत माघारी फलटणला गेला पाहिजे, ह्याची सोय केली पाहिजे सगळ्यांनी. दुसरी गोष्ट, आज विधानसभेच्या दृष्टीनं आज आपण बघता इथं तसं माझी जीभ जसं जड जाणार आहे सुरुवातीला, कारण का चुलत्याच्या विरोधात बोलायचं आहे मला, आता थांबून चालणार नाही. की आपण सगळेजण बघताय, मी ग्रामपंचायत इलेक्शन पण ज्यावेळेस झाल्या मागच्या एक वर्षाखाली त्यावेळेस बघितलं, सगळेजण म्हणत होते टक्केवारीत आमदार, टक्केवारीत आमदार, कमिशन खोर आमदार. मला हे काय प्रकार आहे नवीन? मग मी माझ्या 2-4 मित्रांना पाठवलं तिथं की कामं घ्या, कामं घ्या, जरा काम बापूकडे आले, आता काम घ्यायला काय हरकत आहे तुम्हाला. म्हणलं 20% कमिशनच घेत नाही, कमी करतच नाहीत बाबा, तर काय करणार?
तेव्हापासून मी थोडासा फारकत घ्यायला सुरुवात केली आणि नंतर शरद पवारांच्या सानिध्यात जाऊन शरद पवारांसोबत मी एक बैठक केली तिथं पुण्याला जाऊन, तिथं प्रवेश घ्यायचं निश्चित केलं आणि पंढरपुरात मध्यंतरी प्रवेश घेतला. प्रवेश घेतल्या घेतल्या अभिजित आबांवर प्रेशर आणायला सुरुवात केली. तिथं या बिचाऱ्यानं कारखाना राजवाडा विठ्ठल चांगला चालवला, लोकांची शेतकऱ्यांची गिनी मागची देऊन नवीन कारखाना सुरळीत एवढं 10 लाखाचं गाळप केलं, तर तिथं मोहिते पाटलांना सहकार्य करतोय ह्या भूमिकेतनं त्यांनी काय सुरू केलं तर दडपशाही सुरू केली. एवढा चांगला जर माणूस असेल, शेतकऱ्यांचं हित जोपासणारा जर नेता असेल, तर त्याच्यावर लास्ट मोमेंटला, शेवटच्या मोमेंटला जर त्याला प्रेशर आणून आज उद्या त्यांना प्रवेश करून घेण्याचं केलं. परंतु ती पंढरपुरातल्या जनतेनं जो मतदारसंघ आपल्या भागाला जोडलेला आहे सांगोल्याला, तिथल्या जनतेनं प्रामुख्यानं सांगितलंय की आबा तुम्ही जावा, आम्ही इकडं खिंड लढवतो पाठीमागं. तसे आपण इथं सुद्धा खिंड लढवायची आहे, अजिबात घाबरायचं नाही. प्रेशर किती आलं तरी आपण या भारतामध्ये ह्याला भाजपला जागा देताना बापूचा आवडता आकडा द्यायचा, 192च्या वर भाजप जाऊ द्यायची नाही, 192लाच भाजप थोपवायची, त्याच्या पुढे भाजप गेली ना पाहिजे. ह्यासाठी प्रत्येकानं आपण स्वतः धैर्यशील मोहिते पाटलाचं काम, मी मोहिते आहे, मी बाबासाहेब आहे, मी जपके सर आहे, या भूमिकेतनं प्रत्येकानं काम करायचं आहे. आपली आपली व्यक्तिगत मतं बाजूला ठेवून स्वतः आपल्या पक्षाचं नेतृत्व घेऊन स्वतः ही खिंड लढवणं गरजेचं आहे. आणि शेवटी जाताना एकच गोष्ट सांगेन की ज्यावेळेस भारतात हा देश, भारत देश हा खरा महात्मा गांधीचा देश होता. महात्मा गांधींनी स्वतः अर्धनग्न राहिले, अंगावर कपडे घातली नाही ती स्वतःच्या, पण देशाला कपडे घालण्यासाठी पुरेपूर घातला माणूस. त्याच भारताचा मोदी हा पंतप्रधान, मोदी साहेब असा पंतप्रधान आहे की गोरगरिबांना अर्धनग्न करून स्वतः मात्र दिवसात 4 वेळा कापडे बदलायला सूट बदलतो. असं नेतृत्व देशाला उभा करायचं आहे का आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व उभा करायचं आहे, ही दिशा ठरवायची आहे. त्यामुळं जाता जाता एकच सांगेन की रामकृष्ण हरी यावेळेस वाजवा तुतारी.
7 मेला माढा लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे. या ठिकाणी उपस्थित बऱ्यापैकी सर्वजण शेतकरी आहेत. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, मागच्या 10 वर्षात राहून कृषी मंत्री, देशाचे कृषी मंत्री कोण होते?
मागच्या 10 वर्षामध्ये देशाचे कृषी मंत्री कोण होते याचं नाव कुणाला आठवत असेल तर सांगा. पवार साहेब हे 10 वर्षा अगोदर कृषी मंत्री होते, पण मागच्या 10 वर्षामध्ये या देशाचे कृषी मंत्री या आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांना माहित नाही. मला सांगा, शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा बळीराजा म्हटलं जातं. या देशामध्ये पवार साहेब कृषी मंत्री असताना 70 ते 72 हजार कोटीची शेतकऱ्यांची कर्जमाफी केली केली की नाही? मागच्या काही वर्षामध्ये डाळिंब शेतकरी या ठिकाणी प्रगतशील बागायतदार आहेत चांदले काका, ज्यावेळेस डाळिंबाच्या त्या फळावरती तेलाचा डाग पडला जायचा आणि त्या तेलाच्या आजारामुळं, रोगामुळं ते डाळिंब फळ खराब व्हायचं. त्या काळात स्वर्गीय आबासाहेब आमदार होते, पवार साहेब कृषी मंत्री होते. तुम्हाला अनुदान मिळालं का नाही? तेलाचं अनुदान मिळालं का नाही? बरोबर आहे. फळ गेलं तर अनुदान दिलं गेलं, पण आता मागच्या 2.5-3 वर्षापासून या तालुक्यातील आणि आसपासच्या तालुक्यामधील डाळिंब बागा उद्ध्वस्त झाल्या. महादेवराव, या ठिकाणी उपस्थित जे काही शेतकरी डाळिंब बागा उद्ध्वस्त झाल्यानंतर कुणाला अनुदान जर मिळालं असेल तर त्याचं नाव मला सांगा, मला सांगोला शहरामध्ये त्याचा सत्कार करायचा. मिळालं कोणाला? फळ खराब झालं म्हणून अनुदान दिलं गेलं, पण झाडं उद्ध्वस्त झाली तरी सुद्धा या मागच्या 10 वर्षातल्या सरकारने आपल्या मायमाऊल गरीब शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं गेलं नाही. मग त्यांना मतदान का करायचं?
2014 नंतर या गावातील आणि आसपासच्या गावातील जी नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, मला सांगा, तुमच्या गावामधल्या गोरगरीब नागरिकांची रेशन कार्ड नवीन काढली असतील किंवा काही कारणास्तव रेशन कार्ड फोडले असतील आणि जी नवीन रेशन कार्ड काढली गेली, कोणाला माल मिळाला का? 2014 नंतर जी जी रेशन कार्ड नवीन काढली गेली त्यांचा रेशनचा माल हे सरकारने दिला नाही. पण जी गोरगरीब जनता त्यांचा अन्नधान्य ही सरकार देऊ शकत नसेल तर त्यांना मतदान का करायचं? या ठिकाणी उपस्थित प्रत्येकाने शर्ट घातलाय, प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे. या ठिकाणी येताना कोण मोटरसायकलवर आले, कोण चार चाकीमध्ये आले. कापड विकत घेत असताना जी काही कापडाची किंमत आहे त्याच्यावरती सरकारने जीएसटीच्या माध्यमातून कर लावला आहे. मोबाईल विकत घेत असताना त्याच्यावरती जीएसटीच्या माध्यमातून कर लावलेला आहे. त्याच पद्धतीने मोटरसायकल असतील, चार चाक्या गाड्या असतील किंवा तुम्ही किराणा दुकानातून किराणा माल विकत घेत असताना त्याच्यावरती सरकारने जीएसटीच्या माध्यमातून कर लावलेला आहे. आपल्या खिशातून सरकार पैसा घेते पण गोरगरीब जनतेकडे दुर्लक्ष करत आहे. या ठिकाणी बरीचशी बागायतदार शेतकरी आहेत. वर्षाकाठी एका शेतकऱ्याला बी बियाणे, खत आणि फवारणीची जी औषध आहे कमीत कमी 50,000 ते 1 लाख खर्च येतो. आणि बी बियाणे, खत आणि औषध याच्यावरती केंद्र सरकारने 18% जीएसटीचा टॅक्स लावलाय. भगवानराव, 1 लाखाला 18% किती झालं? 18,000. सरकार आपल्याकडून वर्षाकाठी गोरगरीब शेतकऱ्यांकडून 18,000 काढून घेते आणि पीएम किसानच्या योजनेतून गोरगरीब शेतकऱ्यांना सन्मान निधीच्या माध्यमातून 6,000 देऊन तोंडाला पाणी फासतंय. मला सांगा, तुमच्याकडे पुढच्या विचाराची लोक मतं मागायला येतील, शेतकऱ्यांना सांगतील पीएम किसानच्या माध्यमातून मागच्या 5 वर्षामध्ये भारत सरकारने 6,000 रुपये सन्मान निधी म्हणून दिला गेला.
मला सांगा, 18,000तून 6,000 गेले, किती राहिले? आपलंच केंद्र सरकारकडे 12,000 रुपये आहेत. ज्यावेळेस PM किसानचा मुद्दा घेऊन ही मतं मागायला येतील त्यावेळेस त्या पुढच्या विचाराच्या लोकांना सांगा, उरलेलं 12,000 रुपये दी बाबा आणि परत आमच्या दारात मतं मागायला ये. 400 पारचा नारा देतात, 400 पार होणारच नाही, कारण आता वारं फिरलंय. पण या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला एक गणित सांगतो. वर्षाला दिवस किती? एका वर्षात 365. महादेवराव, 5 वर्षात दिवस किती झाले? तुम्ही सरपंच होता, दिवस तुम्हाला माहित पाहिजे. तर 5 वर्षामध्ये 1825 दिवस होतात. आणि मग जनतेचं मत हे तुतारीच्या बाजूने, महाविकास आघाडीच्या बाजूने, आणि येन केन प्रकारे काही करून महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी विरोधी विचाराची लोक तुम्हाला पैशाचा पाऊस पाडण्याची शक्यता नाकारता येत नाही. गणित सांगतो, 500 भागिले 1825, 5 वर्षाचे दिवस आणि 500 रुपये, 27 पैसे. किती? 4 आणे, 4 आणे, 1000 रुपये भागिले 1825, 54 पैसे, 8 आणे. मला सांगा, कोणाच्या घरात शेळ्या आहेत? त्या शेळी कोणाकडे आहे? एका शेळीची किंमत किती दादा? 14-15 हजार. शेळीची किंमत 15,000 आहे. आणि 4 आणे 8 आण्याची किंमत जर कोण करत असेल, मला विश्वास आहे आणि खात्री आहे इथं बसलेली लोक ह्या गोष्टीला थारा देणार नाही. तर हे गणित सांगणं गरजेचं आहे, कारण ज्या वेळेस तुम्ही गावागावात घराघरामध्ये जाऊन हे तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह पोचवणार आहे, त्यावेळेस माझ्या भोळ्या भाबड्या मायबाप जनतेला फसवण्याची शक्यता पुढच्या विचाराच्या माणसांकडून आहे. त्यामुळे हे 4 आणे 8 आण्याचं गणित सांगणं गरजेचं आहे. कुणाचे दिवस आहे तर बरीचशी तरुण मंडळी या ठिकाणी आहेत, महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षातील नेते मंडळी आहात. तुम्हाला माझी नम्रतेची विनंती आहे, घरातला ज्येष्ठ नागरिक, मायमाऊली, माता भगिनी यांना 7 तारखेला मतदान केंद्रावरती 11च्या अगोदर आणायची तुमची सर्वांची जबाबदारी आहे. मतदान केंद्रावरती आल्यानंतर मतदान करण्यासाठी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी 3 मशीन असणार आहेत आणि 3 मशीन पैकी पहिल्या मशीनवरती 2 नंबरला धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव आहे आणि त्याच्या समोरचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. ज्यावेळेस आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह दाबू त्या ठिकाणी चौथी मशीन असणार आहे, त्याच्यातून एक कागद छापून येणार आहे. ज्यावेळेस आपण बटन दाबणार आहे तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं आणि कागद छापून येणार आहे तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा, त्याच वेळेस ते मत हे धैर्यशील भैयांना पडणार आहे. हे का सांगतोय? त्यांना 400 पारचा नारा देत असताना येन केन प्रकारे कशाही पद्धतीने मतं घ्यायची आहेत, त्याच्यामुळं त्या मशीनमध्ये गडबड घोटाळा होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्याच्यामुळं बटन दाबलं की त्या मशीनमधून येणाऱ्या कागदावरती छापून येणारं चिन्ह बघायचं आहे. समजा चुकून तुम्ही दाबले तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह छापून आले वेगळंच चिन्ह, त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला लिहून दिलेली राज्यघटना आहे त्या राज्यघटनेच्या अधिकाराने त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या अधिकाऱ्याला आपली तक्रार नोंद करायची आहे. आणि एवढी सर्व प्रक्रिया झाल्यानंतर मशीन एक आवाज करते बीपचा, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. जोपर्यंत आवाज येत नाही तोपर्यंत त्या मशीन समोरून हलायचं नाही. एवढी जबाबदारी तुम्ही सर्वजण घ्याल. आणि आता जी काही 4 आणे 8 आण्याचा हिशोब सांगितला, बाकीच्या काही गोष्टी सांगितल्या, त्या निश्चितपणे गोरगरीब जनतेला तुम्ही सांगाल. पाण्याचा मुद्दा लय गाजतोय, बरोबर आहे का? 5 नंबरला पाणी आलंय का? हा हा ऐकूच येई नाही. हा. आणि मग स्वर्गीय आबासाहेब असताना अशी परिस्थिती कधी सुद्धा झाली नव्हती रे बाबानो. आज हे सत्तेतले आमदार आहेत, सत्तेतले खासदार आहेत, माझी मायबाप शेतकरी जनता पाण्या वाचून त्यांची पिकं जळून चाललेली आहेत, तरी सुद्धा आपल्या या गोरगरीब जनतेच्या पिकाकडं या इथल्या लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. निश्चितपणे हा विचार तुम्ही मतदाना दिवशी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जो माणूस आपल्या शेतातल्या पिकाचा विचार करत नाही अशा माणसाला या ठिकाणी थारा द्यायचा नाही, एवढीच विनंती करतो. या गावातून 7 मेला जास्तीत जास्त भरघोस असं मतदान तुतारी वाजवणाऱ्या माणसाला द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. आता काही कारणास्तव आम्हाला यायला उशीर झालाय, त्याच्यामुळं मी सगळ्यांचं एका वाक्यात या ठिकाणी तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाला, नेते मंडळी उपस्थित झाला, त्याबद्दल तुमचा अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.